यांनी कोळकी या ठिकाणी त्यांचं चांगलं कामकाज आहे. Phaltan वकील संघामध्ये त्यांचं चांगलं कामकाज आहे. आज त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
भाजपचं काम.
जवळ सागरची मुलाखत घ्या.
नमस्कार. मी आज खऱ्या अर्थाने दादांबरोबर आलेलो आहे. दादांचे आणि माझे पूर्वीपासूनच चांगले संबंध आहेत आणि दादा मला मोठ्या भावासारखे आहेत. दादांनी ह्या अगोदरसुद्धा मला भरपूर मदत केलेली आहे. आमच्या वकील संघाच्या प्रत्येक गोष्टीला दादांनी मदत केलेली आहे. आज खऱ्या अर्थाने मी दादांकडे आलो, त्यामुळं मलासुद्धा आनंद झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीत ॲडव्होकेट सागर सस्ते आणि त्यांच्या परिवाराचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि वकील संघाच्या अडचणी आणि कोळकीच्या अडचणीसाठी शिंदे वकील आमच्या नेहमी बरोबर असायचे. सागर सस्ते यांना आम्ही इथनं पुढं सगळ्या वकील आणि बार असोसिएशनसाठी मदत करणार आहोत. ओके.